मिर्झा राजा जयसिंगाचा इतिहास तुम्हाला ठाऊक आहे का? तुम्हाला ठाऊक नाही. तुम्हाला राजा मानसिंगाचा इतिहास ठाऊक आहे का? तुम्हाला माहीत नाही, कारण ते मांडलिक होते. छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा आग्र्याला औरंगजेबाच्या दरबारात उभे होते तेव्हा औरंगजेबाला वाटलं होतं की यांनी दख्खनची सुभेदारी घ्यावी. बरं, दख्खनची सुभेदारी ही काय सोपी गोष्ट नव्हती. दख्खनचा सुभा हा स्वराज्याच्या आकारमानाच्या 3 पट होता, म्हणजे त्या मानाने तेवढी जास्त संपत्ती होती, 3 पट आकारमानच होतं. शिवाय हे तरी दऱ्याखोऱ्यांचं राज्य स्वराज्य, पण दख्खनचा सुभा म्हणजे मुबलक सुपीक सगळा प्रदेश. बरं, युद्ध नाहीत. दख्खनच्या सुभेदाराला रुतबा काय तर मुघल सल्तनतीच्या शहजाद्याचा. मुघल सल्तनत कुठली तर काबूल ते बंगाल एवढी मोठी सल्तनत असलेली, आणि त्याच्या शहजाद्याचा रुतबा असलेला, तिप्पट आकारमान असलेला, कितीतरी पटीनी संपत्ती असलेला दख्खनचा सुभा घ्या, असा औरंगजेबाचा प्रस्ताव छत्रपती शिवाजी महाराजांना होता. जर छत्रपती शिवाजी महाराजांनी औरंगजेबाला मुजरा करण्यापेक्षा आणि त्याचं मांडलिकत्व पत्करण्यापेक्षा आपल्या मातीसाठी आणि आपल्या माणसांसाठी ताठ मानेनं संघर्षाची वाट निवडली, म्हणून 350 वर्षांनंतर तुम्ही मी त्यांचं नाव घेतो ना.